असंख्य मताने आपला विजय झाला निश्चित हा विजय आमदार राजूबाई नंगुरव यांनी तळागाळ पण जी जे कार्य आहे मग ते ग्रामीण भागातले असो कष्टकरी असो शेतकऱ्याचा असो शेतमगिराचा असो की की जी जी हो कि शिकणाऱ्या युवा पिढीचा असो किंवा वर्धाचा असो प्रत्येका माणसापर्यंत जे पाच वर्षात बयांनी जे कार्य केलं भूमिपुत्र म्हणून शेतकरी पुत्र म्हणून समाज द्या प्रत्येक घटक द्या असा कोणत्याही घटकाला बयाला वंचित नाही केलं होतं आणि ही केलेली सेवा निश्चित मी माझं भाग्य समजतो की मला पंचवीस वर्षापासून त्यांच्यासोबत सेवा करण्याची संधी मिळाली आणि सेवा संधी करताना त्यांनी कधीही गद्दारी पण असा केलेला नाही आणि हा विजय इथल्या भूमिपुत्राचा इथल्या प्रत्येक महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा राष्ट्र समाजवादी काँग्रेस पार्टी असू द्या भाजपा असू द्या शिवसेना असू द्या मित्र सुद्धा असू द्या एवढंच नाही काही जण इतर पक्षात असले तरी त्यांनी घरी बसून सुद्धा आम्हाला साथ दिला त्या सर्वांचा मी माझ्याकडून माझ्या नेत्याकडून यातल्या भूमिपुत्राकडून सर्वांचे आभार मानतो आणि निश्चित या ठिकाणी एवढं सांगतो हा विजय इथल्या भूमिपुत्राचा इथल्या शेतकरी पुत्राचा इथल्या कष्टकरी इथल्या सगळ्या सामान्य माणसाचा विजय आहे हा कुठल्या धैन बागड्या नेत्याचा काही विजय नाही आणि हा पापाव कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याचा विचार आशियापासून असे मी सांगू इच्छितो आणि

पाहणारे नेते आहेत आणि दादाच्या वक्तव्य तुम्हाला सांगू शकतो आतापर्यंत जे वसमत विधानसभेमध्ये जे निवडणुका झाला हा विजय म्हणजे खूप मोठ्या फरकाने आणि दणदनित विजय काय भावना भावना सांगायला गेला तर तुम्ही सर्वांनी या दोन महिन्यातल्या घडामोडी सर्वांनी पाहिल्या आहेत पण भयानं कधीही कोणासोबत दुजाभाव न को ला दुजा भाव करता लागले ला होते आणि ह्या निकालातून भया इथले एक स्पष्ट प्रामाणिक नेतृत्व आहे हे सिद्ध झालेलं आहे कोणी अनंत टीका केल्या होता ज्याला भया म्हणून मानत होते त्या गुरुनेकोत्तर शेण फेटण्याचं काम केलं पण आम्ही कधी त्या गुरुला आम्ही गुरुला कधीही तिरस्काराला बोलण्याचं काम केलं नाही पण जनतेनं गुरुनं इथल्या भूमिपुत्राला केलेला जो तिरस्कार होता ते जनतेनं आपल्या मतातून मताधिक्य देऊन हे सिद्ध केलेलं आहे